कोपेश्वर मंदिर म्हणजेच खिद्रापूर या ठिकाणी असलेले भव्य प्राचीन मंदिर, वास्तुशास्त्र व शिल्पकला याचा मनोहर संगम. सुमारे 1500 वर्षापूर्वी आपली शिल्पकला कशी होती याचे साक्ष देणारे हे मंदिर अजूनही उभे आहे. कोपेश्वर हे शंकराच्या अनेक नावापैकी एक नाव. संपूर्ण भारतात असे हे वेगळ्या प्रकारचे मंदिर. जयसिंगपूर नरसोबावाडी इथून हे जवळ असलेलं मंदिर. येण्या जाण्याचे चांगल्या सोयी आहेत. डॉक्टर रामचंद्र चौधे व शशांक चौथे यांनी त्यांच्या सहकार्याने मित्रांबरोबर अनेक संशोधन करून या बाबतीत पुस्तक लिहिलेले आहेत. छान असा निसर्गरम्य रस्ता, आजूबाजूला हिरवीगार शेती असा मार्ग करत आपण खिद्रापूरला पोचतो. डॉक्टर साहेबांच्या पुस्तकात याबद्दल अनेक अशी महत्त्वपूर्ण माहिती, फोटो आहेत. शिवदर्शन घेण्यापूर्वी प्रथम नंदीचे दर्शन घेण्याची परंपरा आहे, परंतु या मंडपात नंदी नाही आहे. त्याची पण एक पौराणिक कथा आहे. कोपेश्वर मंदिराचे आणखीन एक वेगळेपण म्हणजे सभामंडपाला लागून स्वर्गमंडपाची रचना आहे. असा स्वर्गमंडप इतर ठिकाणी आढळत नाही. स्वर्गमंडपाबाहेर 24 हत्तींची मूळ रचना आहे, त्यापैकी आज कमी आहेत. या स्वर्गमंडप 48 खांबावर असून चारही प्रमुख दिशांना 4 प्रवेशद्वारे आहेत. जुने अवशेष विरघळ इथं आहेत. पुरातत्व खात्यातर्फे याचं अजून नूतनीकरण चालूच आहे. शिल्पकलेने नटलेल्या या मंदिरात कोपेश्वरचे मंदिर आणखीन एका वैशिष्ट्याने वेगळे आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूने देव देवता स्त्री पुरुषांची शिल्पपट्टी आहे, तिला नरपट्टा म्हणतात. या नरपट्टाखाली मंदिराला गजपट्टा आहे, असं इथंच पहिल्यांदा बघायला मिळतो. या गजावर आरूढ देवतांचा अखंड पट्टा म्हणजे गजपट्टा. त्याचबरोबर अनेक शिल्पे शिल्पकलेने मढलेले या खांबावर गवाक्ष विसावलेले आहेत. 12 खांब वर्तुळाकृती आहेत. नाजूक नक्षीकाम, चकाकी पाहताना अगदी मन मोहून जाते. विविध शिखरांचे विविध प्रकार आहेत. मंडपाची रचना गोलाकार असून त्याला तोल साधणारे खांबही अनुकूल आहेत. खांबावर असलेल्या लाडकी तुळाने ते खांब दगडी शिलाखंडावर कोरलेले आहे. अनेक दंतकथा आहेत. पांडव वनवासात असताना त्यांनी हे मंदिर बांधले. तर काही जण म्हणतात राक्षसांनी रात्री बांधले व सकाळी कोंबडा आरवाच्या आत ते अर्धवट सोडून गेले. काही म्हणतात सभामंडपावर पूर्ण छत बांधायचे होते. अशा अनेक दंतकथा आख्यायिका आपणास ऐकायला मिळतात.
सभामंडपाला तीन प्रवेशद्वारे आहेत. पहिले मुख्य प्रवेशद्वार स्वर्ग मंडपातून आहे. दुसरी दोन दक्षिण व उत्तर बाजूने आहेत. खूप अगदी भक्कम असे भव्यता इथं पाहायला मिळते. या दक्षिण दाराच्या चौकडे गणेश शिल्प असून खाली उंबरठ्याला डाव्या उजव्या बाजूला सात स्त्रियांची, म्हणजे सात स्त्रिया द्वारपालांची रचना आहे. बाकीचे तीन पुरुष द्वारपाल आहेत. चालुक्य सम्राट द्वितीय पुलकेशीने इसवी सन 7व्या शतकात कोपेश्वर मंदिर बांधले, परंतु ते काही काळामुळे बंद पडले होते. चौल्य नंतर देवगिरीचे यादव सम्राट अशा अनेक राजवटी या मंदिराच्या साक्षीदार आहेत. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर प्रथम दृष्टी जाते ते पिंडीसमोर असलेल्या एका शाळुंखेवर. ती विष्णूची प्रतिमा आहे धोपेश्वर. कोपेश्वर व धोपेश्वर असे या गाभाऱ्यातील वेगळेपणा. याची एक पौराणिक कथा पण आहे. एवढा प्रचंड शिळा आणल्या कशा, त्याचे नक्षीकाम, त्याची उभारणी कशी केली, हे खरंच अतिशय कौतुकास्पद विचार करणं आहे. भव्य दिव्य असे हे मंदिर एकदा जरूर पहा. सांगलीला गेला किंवा नरसोबावाडी, कोल्हापूर मार्गेही आपण जाऊ शकता. बादशाच्या काळात काही मूर्तींची तोडफोड झालेली आहे, परंतु आजही काही हा असा सुंदर भाग आपल्याला आपल्या वैभवशाली शिल्पकला परंपरेचे साक्ष देतो. नंदीवर शिवपार्वती, बाजूला द्वारपाल, गजारूढ ब्रह्मा विष्णू अशी रचना गाभाऱ्याच्या तिन्ही बाजूंना आहे. खूप छोटी मोठी अशी अनेक शिल्प आपल्याला अचंबित करतात. अतिशय मनमोहक देखणं हे मंदिर. रामायणातील काही प्रसंग पण इथं शिल्पकलेच्या रूपाने सादर केलेले आहेत. गाभाऱ्यात एकूण 18 तारुण्य लतिके आहेत.
बाहेरच्या बाजूला सुद्धा छान असे अनेक प्रकारचे शिल्प.
काही बाजूला प्राचीन अवजारे पण दिसतात. सांधेजोडसाठी आणलेली खुंट, खुरपण, पोलादी पट्टी अशा नीट लक्ष देऊन बघितलं तर या बाजूला अनेक येतात.
याला तारकाकुंड व कोरशिला असे म्हणतात. समोर जे दिसते गजपट्ट आहे. देवकष्ट हे मधली जी जागा आहे त्याच्यात नरपट्ट आणि वर शिखर व नक्षी. गजपट्ट पण इथे पाहायला मिळतील.